नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांची पसंती मिळवली आहे. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसणार आहे, कारण आता TRPच्या शर्यतीमध्ये ठरलं तर मग मालिकेची TRP ही अत्यंत घसरली आहे. कारण पाचव्या स्थानावर असणारी तू ही रे माझा मितवा ही मालिका आता थेट दुसऱ्या स्थानावर येऊन पोहोचली आहे. ठरलं तर मग मालिका आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या TRP मध्ये फक्त काही अंकांचा फरक आहे. त्यामुळे आगामी काळात शक्यता तू ही रे माझा मितवा ही मालिका ठरलं तर मग मालिकेची जागा घेणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपणास ठरलं तर मग मालिका आवडते का हे देखील आम्हाला नक्की कळवा.